नमस्कार. श्री बापनाचार्युलूंना श्री दत्तात्रयांचे दर्शन घडले. त्यांनी सिद्धमंगल स्तोत्र लिहिले. प्रत्यक्ष दत्ताच्या दर्शनाच्या अनुभूतीने गायली जाणारी ही स्तोत्रातील अक्षरे अत्यंत प्रभावशाली आहेत. त्या अक्षरांमधील चैतन्य हे युगानुयुगे विलसत राहील. या स्तोत्रात व्याकरणदृष्ट्या कोणताही दोष अथवा त्रुटी नाही. या स्तोत्राचे पठण करण्यासाठी कोणताही विधी निषेध नाही, विधी निषेध नाही. मला हे स्तोत्र श्री बापनाचार्यालूंच्या मुखातून ऐकायचे भाग्य लाभले असं शंकर भट्टांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतात लिहून ठेवले आहे. आणि हे स्तोत्र श्री शंकर भट्ट यांच्या हृदयावर अंकित झाले. परमपवित्र अशा सिद्धमंगल स्तोत्राचे पठण अनघा अष्टमीचे व्रत करून केल्यास सहस्र ब्राह्मण जेवू घातल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच स्वप्नात सिद्ध पुरुषांचे दर्शन होते. याच्या पठणाने मनातील सर्व कामना पूर्ण होतात. जे भक्त मन, काया आणि कर्मांनी श्री दत्तात्रेयांची आराधना करून या स्तोत्राचे पठण करतात ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होतात. तसेच याच्या नियमितपणे गायनाने सूक्ष्म वायुमंडलातील अदृश्य रूपाने संचार करणाऱ्या सिद्धी प्राप्त होतात आणि श्री दत्तात्रेयांची कृपा आपल्यास मिळते. या कलियुगामध्ये श्री दत्तात्रेयांची आराधना सर्वश्रेष्ठ अशी मानली गेली आहे. तर ऐकूयात आपण सिद्धमंगल स्तोत्र. या सिद्धमंगल स्तोत्राचे रोज 11 वेळा पाठ करण्याने आपल्या घरातील आजूबाजूच्या परिसरातील वायुमंडल शुद्ध होते हे निश्चित आहे. त्यामुळे आपण या सिद्धमंगल स्तोत्राचा लाभ घ्यावा. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव.
सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यानुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सावित्रकाठक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमतीनंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्री विभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सावित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।
श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव। सप्तऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफला भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सप्तऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफला भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्री विभूषित पललक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्री विभूषित पललक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सप्तऋषीश्वर दुहितानन्दन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दोचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सप्तऋषीश्वर दुहितानन्दन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठक शयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दोचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।
श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठकशयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्रीविभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठकशयन पुण्यफल भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव। श्रीमदखण्ड श्रीविजयी भव।
पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्रीमदनंत श्री विभूषित पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सप्तऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सवित्र काठक शयन पुण्यफला भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। दौचोपाती देवलक्ष्मीगणसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भ पुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।